पण दादा, परिवाराचं तुम्ही म्हणतात, ब्लड रिलेशनबद्दल म्हणतात, मधल्या काळात चर्चा खूप झाली, एक स्टेटमेंट आलं की सून किंवा बाहेर बाहेर बाहेरून आलेली व्यक्ती. मला हा प्रश्न दादा राजकीय मला खरंच व्यक्तिगत विचारायचा प्रश्न, एक पती म्हणून तुमचा आता लग्नाला किती वर्ष झाले जात आहे? चाळीस वर्ष झाले असेल?
चाळीस झाली.
चाळीस. तेव्हा जेव्हा हा प्रश्न तुमच्या समोर येतो की आपल्या पत्नीला अजूनही बाहेरची म्हणून ट्रीट केलं जाते, किंवा तुमची रिॲक्शन काय, राजकारणी नाही म्हणून व्यक्ती म्हणून तुमची रिॲक्शन काय?
का कुणा कुठल्याही व्यक्तीला मनाला ते वाईटच वाटतं.
हम्म.
आज इथं कमलेश सुतार आहे, उद्याच्याला त्यांच्या घरात कधी काही सून आली आणि ती पंचवीस तीस वर्ष राहिली आणि चाळीस वर्ष राहिली आणि कमलेश सुतार ज्यावेळेस वयस्कर होतील त्यावेळेस त्यांनी वयस्कर असताना कुठंतरी बोलून दाखवलं की बाहेरची आहे, त्यावेळेस कमलेश सुतारांच्या चिरंजीवांना काय वाटेल?
हम्म.
इतरांच्या घरातल्या त्या पत्नीच्या मिस्टरांना जे वाटतं तेच मला वाटेल. वास्तविक तुम्ही पुरोगामी म्हणून स्वतःला समजता, तुम्ही महिलांच्याबद्दल बरंच काही बोलता आणि तुम्ही एकीकडे चाळीस चाळीस वर्ष तुमच्या घरामध्ये एखादी सून येते आणि तिला तुम्ही बाहेरची समजता, याच्यावरून लोकांनी काय समजायचं ते लोक समजलेली आहेत.
हम्म. हम्म.
हा एक प्रकारच्या सगळ्या सुनांचाच अपमान आहे. आपण तर कुठली सून आली तर ती ज्यावेळेस एखादं धान्याचं हे भरलेलं असतं, माप भरलेलं असतं, तांदळाने असेल, ज्वारीने असेल, जो आपल्याला गव्हाने असेल, आणि ते माप ओलांडतात आणि घरात येतात, त्यावेळेस ती घरची लक्ष्मी म्हणून येत असते.
माप ओलांडून येते, हम्म.
त्यावेळेस घरातले सगळेजण, काही काही सासू तर तिथं लगेच चाव्या त्यांच्या हातात देतात, काही जे काही परंपरा वर्षानुवर्ष हजारो वर्षापासून चालत आलेली आहे आणि तेच त्या घराचा पुढचा वंशज वाढवण्याचं काम करत असतात, वारसदार पुढं तयार करण्याचं काम करत असतात आणि घरामधले ती लक्ष्मी म्हणूनच त्यांच्याकडे बघितलं जातं.
हम्म. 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 हम्म.
आज तर आता घरात आल्या आल्या त्यांना पन्नास टक्के अधिकार लगेच प्रॉपर्टीमध्ये मिळतो एका झटक्यात, लगेचच.
हम्म. हम्म. या.
ही फॅक्ट आहे.
हम्म.
आणि त्याच्यात आम्ही मध्ये निर्णय घेतला की बाबा नाव लावताना आता पहिलं तुमचं नाव, नंतर आईचं नाव, नंतर वडिलांचं नाव, नंतर तुमचं आडनाव, हे पण निर्णय झालेले आहेत.
आईचं नाव. हम्म.
आता मोदी साहेबांनी दोन हजार एकोणतीसला त्यांनी बी अमेंडमेंट आणली आणि त्याच्यामध्ये एकशे एक्क्याऐंशी जागा पाचशे त्रेचाळीस लोकसभेच्या जागा सोडून महिलांना दिलेल्या आहेत. आणि आमच्या महा आपल्या maharashtra त दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी शहाण्णव जागा महिलांना दिल्या आहेत.
हम्म. महिलांना
दोनशे अठ्ठ्याऐंशी सोडून दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये जे महिला पुरुष येतील ते वेगळे, परंतु त्याच्या व्यतिरिक्त खास महिला म्हणून शहाण्णव येणार आहेत, नाईन्टी सिक्स, आणि तिथं वन एट वन एवढ्या येणार आहेत, फाईव्ह फोर थ्रीला अगेन्स्ट.
चालेल. हम्म. हम्म. हो.
एवढं तिथं त्यांना मान सन्मान आपण देतो. बरं, महिला पण कर्तृत्ववान आहेत. आज आपल्या राष्ट्रपती महोदया बघा, अनेकांची आपल्याला नावं घेता येतील. तुम्ही इंदिराजींचा काळ आठवा, एक पोलादी स्त्री म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात होतं.
महिलांना संधी दिल्यानंतर महिला अनेक क्षेत्रामध्ये पुढे जातात आणि असं एकीकडं चित्र आहे आणि एकीकडं आणि ते बाहेरची म्हणत असताना त्यांच्या आजूबाजूचे लोक अगदी खिद हसतायत, हे हे म्हणजे ते पण खिदळल्यासारखं करतायत.
हसताय, हां. हं. हं.
म्हणजे त्यांनाही कुणाला असं वाटलं नाही की त्यांच्याही घरात कुठली तरी सून असेल किंवा आली असेल किंवा येणार असेल.
हं.
याचाही ताळमे तारतम्य तिथं बसणारे ज्यांचे आवाज येतात, तुम्ही ती क्लिप काढा, तुम्हाला हे हे कशाचं द्योतक आहे?
हो. पण मग तुमचं बोलणं झालं वहिनींची एक पत्नी म्हणून जेव्हा तुम्ही त्यांच्याशी बोललात तर त्यांचं त्यांची काय रिॲक्शन होती?
नाही, ती ती तिच्या डोळ्यात पाणी आलं.
काहीतरी बोलणं झालं असेल तुमचं?
ती म्हटली की काय वरिष्ठांच्याबद्दल बोलायचं
तुम्ही ते- कुटुंबामध्ये मुलांची जेव्हा तुम्ही चर्चा झाली विषयावरती कधीच नाही?
नाही, काय फार ह्या गोष्टीला
हं.
काय बोलणार काय, पण बोलण्याच्या पलीकडचं हे सगळं.